सौर ऊर्जा प्रकल्पासाठी गावातील एकोणीस एकर जमीन अधिग्रहण, कंपनी आणि प्रशासनातील अधिकारी यांनी संगनमताने जागा चुकीच्या पद्धतीने हडप केल्याचा ग्रामस्थांचा आरोप. SANGLI जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील बलगवडे येथील सौर ऊर्जा प्रकल्पासाठी गावातील गायरानमधील एकोणीस एकर जमीन अधिग्रहण करण्यात आली. यामध्ये संबंधित कंपनी आणि प्रशासनातील अधिकारी यांनी संगनमताने ही जागा चुकीच्या पद्धतीने हडप केली असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. ग्रामपंचायतीने सुचवलेले जागेत हा प्रकल्प उभा करण्यास नकार देत असल्याचे समोर येत आहे. त्यामुळे महिलांनी आणि ग्रामस्थांनी आत्मदहनाचा इशारा दिला आहे. बलगवडे येथील एकोणीस एकर जागा घेण्यात आली आहे. यामध्ये गावाने पंचवीस लाख खर्च करून वृक्ष लागवड केली आहे, पण चुकीच्या पद्धतीने कागदपत्रे सादर करून या जागेवर पाचशे पन्नास झाडे आहेत असा अहवाल देऊनही जागा हडप करण्यात आली आहे. पण या गावातील महिलांनी या झाडांना दुष्काळात पाणी घालून जगवलेली आहेत. बिहार पॅटर्नखाली ही झाडे जगवण्यात आलेली आहेत, पण सध्या या ठिकाणी चौदा हजार झाडे तोडून हा प्रकल्प उभा करण्याचा घाट घातला जातो आहे. गावातील ग्रामस्थ ही झाडे जगवण्यासाठी न्यायालयीन लढा देण्याच्या तयारीत आहेत, पण काही भागावर पोलीस बंदोबस्तात सदर कंपनीने वृक्षतोड करण्यास सुरुवात केली आहे.
मी श्रीकांत शामराव मोहिते, माजी उपसरपंच बलगवडे. हे सौर प्रकल्प उभा करतानाच यांनी गैरप्रकार करूनच सगळं उभा केले. सुरुवातीला या जमिनीची मोजणी करताना एकशे ऐंशी गटाची एकशे एक्क्याऐंशी गटाची मोजणी करताना भूमी अभिलेख यांनी ज्या ठिकाणी झाडं आहेत ते त्या ठिकाणी वनसंज्ञा टाकल्या, ज्या जिथं झाडं नाहीत ती खुल्लं ठेवले, झाडं ती स्पेशल मोकळं ठेवले. ते पहिले त्या ठिकाणी कुठलं क्षेत्र कशाचं आहे हे कुणालाच आधी माहीत नव्हतं. पण यांनी फक्त याने झाडं जिथे आहे ते तिथं मुद्दाम यांच्या सपाट भाग गावावा म्हणून त्यांनी जिथं झाडं आहे ते तिथं त्यांनी मोकळा जागा दाखवून वनसंज्ञा ही उठवले त्याच्यावरची. आणि आता ही नवीन फेरफार तयार करून गा तलाठी महसूल यांनी संगनमतानं एक खोटे रेकॉर्ड तयार केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, इथं आमच्या इथं ग्रामीण त्रेचाळीस ग्राममार्ग म्हणून त्रेचाळीस जातोय, त्या पी डब्ल्यू डीचा कुठलाही परवानगी काढलेली नाही, काही नाही. ती नकाशात त्यांनी त्यात ऍडजस्टमेंट करून घेतलेलं आहे, त्यांनी कुठलीही परवानगी काढलेली नाही, कॅन्सल केलेली. तसंच बलगवडे गावचा प्लॅन्ट ग्रायरा नसताना बलगवड्यात गावातली माणसं त्याचं आमच्याकडे त्याचा पुरावा आहेत की पंचनाम्याला गावांची माणसं येऊन इथं गावांची माणसांनी पंचनामा केलाय. त्याचं रे व्हिडिओ रेकॉर्डिंग कुणी केलंय, काय केलंय, ते साहेब काय म्हणलाय, कसं होतं, काय असं सगळं आमच्याकडे त्याचं रेकॉर्ड आहे. दुसरी गोष्ट, इथं यांचं जे आवादाचं जे कृष्णमोहन म्हणून जो साहेब होतंय त्यांनी इथं फोन लावून सांगितलं, मॅडमला फोन लावला होता वन संरक्षणला की बाय मॅडम झाडं किती आहे ती लोक ही झाडं अशा अशा पद्धतीनं अडवायला यायला लागली. तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं मॅडम अशा स्पीकरमध्ये या कृष्णमोहनला टाकले, सगळ्या गावाने ऐकलं की तुम्हाला मी सांगत होती झाडं इथं भरपूर आहेत आणि तुम्ही माझ्यावर जबरदस्तीनं पाचशे पंचावन्न झाडाचा ही पंचनामा सही घेतली आहे, ती कशासाठी घेतली आहे? खोटा पंचनामा करून घेतला, आता मी अडकली आहे असं सगळ्या गावांनी ऐकले. त्याचं सी डी आर काढला तर तुम्हाला त्याची माहिती मिळेल. आणि दुस आणि दुसरा प्रस्ताव परत आम्ही इथं को- कोर्टात गेल्यावर सगळ्याला आम्ही नोटीस पाठवलं, अकरा जणांना पार्टी केलं. पार्टी केल्यावर त्यांनी बदल करून आत्ता सगळे आम्ही गावातले ग्रामस्थ मिळून झाडं सगळे मोजलेत तर ती झाडं जवळ तेरा हजार आठशे पन्नास काहीतरी आम्ही झाडं आहेत आमची. पण तिने आत्ता रेकॉर्डला पाच हजार आठशे दोन तो पण त्यात बी त्यांनी गफलत केली, आत्ता फसवले त्यांनी सहा हजार दाखवले. म्हणून जो झाडाचा पर्यावरणाचा ऱ्हास होणार आहे, कुठली परवानगी त्यांनी लिगली काढलेली नाही. पंचनामा करताना तलाठी गारोड्यात पंचनाम्यावर सही केल्या, सर्कलनं गा ग्रामपंचायतीत बसून सही केल्या, स्वतः तहसीलदार साहेब इथं येऊन पाहणी केली असता प्रत्यक्ष स- तहसीलदार वस्तुनिष्ठ परिस्थिती पाहणी करून फेर सर्वे करायला सांगितलं होता, त्यातलंही काही केलं नाही. फक्त त्यांनी पर सगळी यात सामील आहेत आणि तरी योग्य ती ही सगळी सिस्टीम मॅनेज आहे आणि त्यामुळं योग्य ती कायदेशीर कारवाई या सर्वांची चौकशी होऊन योग्य ते न्याय आमच्या गावाला मिळावा. ह्यो प्रोजेक्ट आमच्या गावाच्या दृष्टीने एकदम खराब आहे आणि वीस वर्ष झाले पर्यावरणाचा ऱ्हास आहे ते आहेत. वीस वर्षां वीस वर्षापूर्वीची झाडं आमच्या जन्माच्या अगोदरची सुद्धा झाडं काय काय इथं आहेत लावलेले आहेत त्या वीस वीस एकरात, त्यात नाही जबरदस्तीने ते तोडायला लागलेत आणि नाही नाही जर थांबलं आणि तसेच बी आर पॅटर्न मधनं दहा लाख रुपयाचं त्याचा आम्ही खर्च करून आमच्या महिलांनी त्यांच्यावर ब- स्वतः काम करून त्याचं ती झाडं जगवली, ती पाणी बिणी घालून.
आता इशारा काय आहे तुमचा प्रशासनाला?
आमचा इशारा हे आहे की आम्ही रस्ता रोको करून ह्यो प- आत्मदहन करू आणि राहिल्या तर ह्यो प्रस्त ह्यो तुमचा जो सोलरचा प्लांट आहे ह्यो का कॅन्सल करण्यात यावा, एवढी आमच्या गावाच्या वतीने आमची मागणी आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli, Balgawade.